हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी काय करते. मी कोथिंबीर नाही नाही मेथीची भाजी जी आहे मस्तपैकी अशी निवडलेली आहे. आता आता मी तिला बनवणार आहे. पिल्लू काय करतंय? पिल्लू पिल्लू कसं डान्स करतंय बघा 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 बघा.
हे बघा माझी मेहंदी.
मेहंदी दाखवतोय, मेहंदी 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 काढली तिने हातावरती. गरम गरम मस्त सकाळी सकाळी मॅगी बनवली आहे. मी खाल्ली थोडीशी, पिल्लूनी खाल्ली नाही, पिल्लूची मॅगी तशीच पडली. मी निवडली भाजी, भाजी निवडली. आता मी स्वयंपाक पण करणार आहे. मेथीची भाजी आज काय करायचं? आज सव्वीस जानेवारी स्पेशल काय बनवायचं? तर आम्ही बनवणार आहे मेथीची भाजी, आहे की नाही ग? काय बनवायचं आपण?
हा मेथीची भाजी.
मेथीची भाजी बनवायची.
हा.
घरात खूप पसारा झाला आहे बघा. आता पसारा आवरायचं, घर झाडायचं पूर्ण. बघा बघा भाजीच्या काड्या. जाऊ द्या, चल बाळा. मेहंदी दाखवते.
नंतर कुठे आपण बघून झाला लाईक बोट मध्ये येऊ आपण.
हो, नंतर ब्लॉगिंग करूयात. मेथीची भाजी बघून घ्या, हिरवीगार.
आपण लाईक बोट मध्ये येऊ आता.
हो, काय म्हणते बाळ काय माहिती. जाऊ द्या, मी आवरते बरं.
आपण लाईक बोट मध्ये येऊ.